नमस्कार मित्रांनो, काही प्रवास मर्यादित नसतात, तसंच काहीसं माझं आणि कोकणचं झालंय. दरवर्षी गणपतीत मुंबईला असणारा मी ह्या वर्षी कोकणातला सगळ्यात मोठा सण अनुभवायला जातोय, तो म्हणजे गणेशोत्सव. माझ्या प्रवासात सहभागी व्हा आणि व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. हो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता सकाळचे सव्वा पाच झाले आणि तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही निघालो आहे पुन्हा एकदा कोकणात. मी आणि कृष्णा आहे. यावेळी आम्ही बाईकने चाललो आहे पावसात. पाऊस आता डोंबिवलीमध्ये थोडा कमी झाला आहे, पण पुढे कोकणात काय असेल त्याचा अंदाज नाही. ठेवा ना आतमध्ये टाक ना. चला आता आपण कुठे पेट्रोलला थांबूया, पेट्रोल टाकूया, तिथं आपण जरा चांगली व्हिडिओ क्लिअर करू. आता इथून आपल्याला पोहोचायचं आहे, बघूया आता पहिला पनवेलला पोहोचू. पनवेलवरून तिथून पुढे मुंबई गोवा हायवे पकडायचा आहे. तिथेही मोठा चॅलेंज आहे, कारण नेहमी आम्ही चुकतो. आज मॅप थ्रू जाऊया, व्यवस्थित जाऊया.
नेहमी म्हणजे कधी गेलाय तू?
हा म्हणजे थोडंफार समजून घे रे, मागच्या हा पुण्याला गेलेला, मला नाही जायचं.
पुण्याला नाही गेलो, पुण्याच्या रोडला गेलो.
ओके ना, चला आता सहा वाजायला आले, आपल्याला तीन वाजेपर्यंत तरी घरी पोहोचायचं आहे. मित्र हो, आता आपण एन एच सिक्स्टी सिक्सला जॉईन झालो आहे. बघू शकताय नॅशनल हायवे सहासष्ट जो गोवाला टच होतो. त्या भरपूरसे चाकरमणी गावी जात आहेत आणि आम्ही पण चाललो आहोत गावाला. चला बघूया आता पुढे जाऊन कुठेतरी नाश्त्यासाठी स्टे करू, पण एवढंच नाही, निदान शंभर किलोमीटर तर पार करायचं आपल्याला. चला मित्रांनो, आपण आता इंदापूरला पोहोचलोय आणि मस्त आता जरा नाश्ता करूया. मस्त एक छोटं हॉटेल आहे, तिथं भजीपाव खातोय. काय
लाईट वेट खायचं बाईक, भजीपाव.
लाईट वेट नाही, लाईट लाईट खायचं असतं. लाईट वेट काय जिममध्येच काय
तू समजा.
नाही समजा. ठीक आहे, मस्त भजीपाव खाऊया, मग पुढचा प्रवास कंटिन्यू ठेवूया.
पाव मस्त आहे, असा पाव.
मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय सावर्ड्यामध्ये, म्हणजे आपण चिपळूण सोडलेले. खरं तर मला परशुराम घाटामध्ये ड्रोन फ्लाय करायचा होता आणि थोडे वाशिष्ठीचे वगैरे सीन्स घ्यायचे होते, पण जो परशुराम घाटाच्या मागे पाऊस लागला तो काय थांबला नाही.
पाऊस लागला म्हणजे लागला, पाऊस लागला म्हणजे लागला.
बेकार लागलाय, एकदम बेकार. काय बोलतो, बेकार लागला. आता सावर्डा आहे, थोडा पाऊस कमी झालाय.
पाऊस पण पाहिजे होता त्याला, बिना पावसाचा मजा काय मग.
हा ते आहे, पण आता मला जे हवं होतं ते नाही भेटलं ना शेवटी.
मी तुला बोललो पाऊस भेटणार तिथं,
वाशिष्ठी वाशिष्ठी नदीचा जो मला व्ह्यू हवा होता तो नाही भेटला. ठीक आहे, बघूया.
येताना घेऊ.
तर इथून आपण गाडी बाईक राईड करूया आणि आता इथून सरळ आहे संगमेश्वरला थांबू किंवा कुठेतरी जेवायला थांबू. साडेबारा तर झालेले आहेत,
जेवायची तर इच्छा नाही ना,
संगमेश्वरला थांबू.
सिद्धा खेकड्याकडे जायचं.
हा हा खेकड्याकडे जायचं आहे, सिद्ध्याकडे जायचं आहे. आमचा मित्र सिद्धेश तुम्हाला माहीतच असेल, जो झोमॅटोला जॉब बोलला, त्याच्याकडे <laughs> त्याच्या
<laughs> ना बिचाऱ्याने फोन करून बोलला मला की बाबा जातोय तर माझ्या घरी पण ये, बघू ट्राय करू जायचा, जर रस्त्यात असेल जाऊ.
विषय हेच आहे की संगमेश्वरला बस स्टँडच्या बाजूला आहे आणि आम्हाला कन्फर्म माहित नाही की आम्ही त्या रूटने जाणार आहे की नाही.
नाही ते लोकेशन पाठवलं त्याने मला, संगमेश्वरला जाऊ चेक करू.
अच्छा, लोकेशन पाठवा, बघूया बघूया.
संगमेश्वर पहिला चेक करू भाई, चहाला आपण जायचं पुढे परत रिटर्न यायला लागायचं.
हा चला, काय टेन्शन नाही, मस्त. आपण आता सिद्धेश गावच्या घरी आलो आहोत जेवायला. इकडे बघा गणपती बाप्पा आहे, दर्शन घेतलं.
सिद्धेश घाट, हे सिद्धेश घाट माझा प्रसिद्ध मित्र
आणि सध्या आता आम्ही तिघ जण असं बसलो, आम्हाला थ्री इडियट्सची आठवण येते.
सागाचा
साग तो साग आहे, पण घागला साग माहित नाही दादा.
सागाचा तो लाकूड दाखव कसा आहे तो
हो, पण काय घागला साग माहित नाही, काय बोलायचं मग?
भाई. आता आता हे तो भाई आता
हा साया बोलतो ना आपण, हे साग साग बोलतोय.
अरे मग सायाची झाडं बोलतात माहित आहे मग.
नाही आमच्या इथे आहे खूप डिमांड, मग आमच्या लोकांचे लाखोने लोक घेतात.
तिकडं पण आहे कुठं तिकडं पण आहे, तिकडे तोडला वाटतं.
कुठे? हो
काय तोडला?
हो, सागाची तुम्हाला शेती लावायची तर परमिशन घ्यायला लागतं पण.
एक नंबर लाकूड
हा
चंदनची यायला काय.
समजा नाही तो,
लागतो. कोण बोलला?
आम्ही असे लावून ठेवतो.
हा तुमच्या इथे असेल, पण आमच्या इकडे परमिशन घ्यायला लागतं शेती लावायची.
आमच्याकडे असं परमिशन नाही लावतात.
चावी चालू ना, चल.
काय झालं का?
टाकू गेरला.
हा घेतला
मग सिद्धेश,
हा टाकू नको बाबा.
मग सिद्धेश कसं वाटलं आम्हाला भेटून तुला?
बरं वाटलं भाई, बरं वाटलं.
काय अजून काय विषय नाही ना?
नाही अजून काय विषय नाही, पुढचा विषय बघू.
मग मित्रांनो, लवकरच आपल्या सिद्धेश भाऊचं लग्न आहे.
हो हो
हो.
यायचं सगळ्यांना मी पण येऊ.
काय झालं सगळं लग्नाच्या मागं काय लागलं तुझ्या? लग्नाच्या सगळं लग्नाच्या मागं काय लागलंय तू?
हा सिद्ध लग्न गावाला ना, गावाला ना लग्न गावालाच करा.
नाही नाही, पळून लग्न करणार आहे.
हा
पळू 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 करणार आहे.
हा जागा गाव मुंबईला जागा नसेल तर बरं आहे, मी पण गावालाच करणार आहे बाबा.
हा, मग टेन्शन नाही.
मग
झाकण तरी तो
मग
पाहिजे तुला?
आम्हालाच बघा कुठे भेटतात का. हा ते तर वाजले
पहिले पहिले लग्न काल्याचं भाई,
मी तर शर्यतीतच नाही,
ह्याला ह्याला ह्याच्यात जायला लागला आता.
पहिले लग्न काल्याचं.
मी तर शर्यतीतच नाही.
हा
नाही नाही, पहिले शर्यत तुझंच असणार आहे भाई.
नाही बाई, नको नको. चला चला, धन्यवाद आम्हाला आमंत्रण
काय बॅग आणले घरी? काय आहे?
सॅडल बॅग आहे भाई,
केल्याबद्दल, धन्यवाद आम्हाला.
अरे हा, ह्याचे ह्याचे टेन्शन नाही भाई, तुम्हाला पोरी भेटतात भाई तिकडे.
का तो माझ्या मागे लागतो. हा मग
व्हिडिओ बनवायला.
हा, त्याच्या त्याच्या पोरगी नाही भाई याला.
ए सिद्ध्या,
हो का
हा काय बोलला माहितीये का? गावात घर नाही भेटलं, खेकडाचं घर कुठे विचारायचं असा बोलला.
मग
चल बाय. मित्रांनो, आपण पोहोचलो आता कट्ट्याला. अक्षरशः अंगाची आता चाळण झाली आहे, हलतंय नुसतं, पुन्हा खांदे बिंदे भरलेत आता. ह्या राक्षसला काही होत नाही. मस्त आता प्रॉपरायटर माने बंधू यांच्याकडून आपण मस्त वडेपाव घेतलेत, घरी जाऊन खाऊया.
फक्त मी जाम दमलो होतो.
चेहरा दाखवू शकतो पण सध्या अंधार आहे, दिसणार नाही, ऑलरेडी मी काळा आहे.
मला काम कर फक्त
चला घरी जाऊया आता. इथून साधारण पंधरा मिनिटात आपण घरी पोहोचतो, पंधरा दहा मिनिटात.
आजीला सांग पोचलो म्हणून.
पाणी गेले कडे. हा ओके.
त्यांना तरी उलटी पुरी जाड झाली असतील माती लागू नका.
मग
आणि जे साफ केलं ना ह्याच्याशी उजेड बरं. बा आलो घरी.
फायनली आपण पोचलोय घरी. ही जाते गुजरात्यांच्या, काय गुजरात्यांचा रे
आता कशाला इथं, पण आपल्या घरी जाऊया.
नाही सांगतोय रे. हा आपल्या घरीच जायचं आहे, पण सांगतोय त्याच्या आंब्याची बाग आहे, पोरा आंबे चोरतात.
घरात नाही रे.
आजी आहे काय? हा, इकडची आजी आहे की नाही बघायला लागेल. Finally we are reach at home. कुत्रा मोठा झालेला आहे. इथं साईडला अजून एक घर झालेलं आहे, घर मोठं झालेलं आहे. आणि डॉगेश भाई जिंदाबाद.
फोन बिन करी सारखं नाही, फोन बिन करी सारखं नाही.
हा फोन लागतं तुझे काय तर
नाही तो मग
इथं नेटवर्क आहे काय मग?
काय आला मी करतो लागत नाही. म्हातारीला बोललो तुला फोन करत आहे, ती पण नाही बोलली.
ए डॉगेश भाई, चला पोरा आरतीला गेले रे बाबा, फ्रेश होऊया.
वा.
येवा चल.
मित्रांनो, फायनली जेवलो, पोटभर जेवलो आणि आता झोपायची वेळ आहे थोडी. बघूया, आपल्याला भजनला जायचं आहे. भजन झालं, भजनला पण जाऊ आपण साडेनऊपर्यंत. जर तिकडे गेलो तर मग उठावं लागेल, तिकडे नाही गेलो तर मी झोपेल. आता ते व्हिडिओ नंतर कळेल मी नक्की काय केलं.